15-20 किलोमीटरचं अंतर आहे. सगळ्या अशा प्रकारच्या कंपन्या वगैरे. चला तर मग, जय भामचंद्राय नमः. चला माऊली, एकदम खडतर रस्ता, सध्या माणसाला चालता येत नाही इथे. आणि बघा उंची, कसे संत तुकाराम महाराज येत असतील साधना करण्यासाठी. भंडारा आणि भामचंद्र डोंगराचं अंतर 20-25 किलोमीटर असेल. श्रीराम रामकृष्ण हरी. सरळ स्ट्रेट पायऱ्या. पाऊस आल्यानंतर खूप भीती वाटते बरं का. हवेचा जोर वाढल्यानंतर उंच उंच किती खोली आणि उंची असेल बघा. एकदम स्ट्रेट पायऱ्या आहेत, समोर काही दिसत नाही. असंख्य भाविक भक्त आणि पर्यटक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. चला, भीती वाटते एकदम सरळ जाण्यासाठी. चला तर, कितना बाकी है अभी? नहीं क्या? चलो फिर. हात पकडायचा का तुझा? चला, आरामशीर आरामशीर. तरुणांना पळण्याचा आनंद वाटतोय, पण सटकलं तर माफी नाही बरं का चुकीला. अतिशय स्ट्रेट पायऱ्या, कुठेच काही धरायला नाही. झाडं असे अधूनमधून येतात, परंतु बघा. चला माऊली, रामकृष्ण हरी. अजून खूप अंतर चढायचं आहे. थकलेले पर्यटक. भामचंद्र बघा, डोंगर समोर किती आहे अजून. चला तर मग माऊली. भामचंद्राची उंची, ही खोली, बापरे, सांभाळून ये का इथून. एवढ्या डोंगरावरती उंचावरती तो सरळ इथून दिसतोय स्ट्रेट 20-25 किलोमीटर अंतरावरती भंडारा डोंगर आहे. त्यावरती व्हिडिओ आपण अगोदर काढलेला आहे. आता खूप थकलेलो आहे. वरती घोडे गाई चरताना दिसत आहे, मोरांचे सुद्धा आवाज येत आहे. घनदाट जंगल. बघा माऊली रस्ता आणि घोडा आहे समोर. खाली बघा तुम्ही, घोडे सुद्धा आहेत चरायला आलेला वरती. इकडे काही पशु सुद्धा आहेत.
नुसता स्ट्रेट डोंगर आहे. चला, पाय जो पडशील माग. हे बघा इकडे गाई गाई वासरं चरत आहेत. ह्या गाई आहेत, हा घोडा आहेत. चला तर माऊली, या इकडनं हेलिकॉप्टर सुद्धा दर्शन घेत आहे भामचंद्राचं. तिकडे त्या साईडला आहे, त्या साईडला आहे, ते आले. हेलिकॉप्टर सुद्धा आलेलं आहे. हे हे बघा, पुष्पवृष्टी करत आहेत मिनिस्टरचा आधी. वाव, तुम्हाला पुण्याचंही दर्शन घेण्यासाठी समाधी आहे ना. भामचंद्रावरती आल्यानंतर समाधीचं दर्शन घेणे हे अगत्याचे आहे. बरेच पर्यटक आणि भाविक भक्त दर्शनासाठी आल्यानंतर समाधीचं दर्शन घेत नाही. घ्या माऊली, समाधीचं दर्शन घ्या. समाधीचं दर्शन. आणि हा परिसर, संपूर्ण परिसर किती उंच आहे याची संकल्पना तुम्हाला येत असेल. चला, सरळ अजून एवढं जायचं आहे आपल्याला. चला माऊली, चला. आपल्याला इकडं शॉर्टकट नाही. अजून किती अंतर आहे ताई? हो का? चला चला, आता जवळ आलेलं आहे. खूप दूर वाटतं. रामकृष्ण हरी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Shyam kakade maharaj यांचं चॅनल सबस्क्राईब करा. माऊली, किती भयंकर रस्ते आहेत बघा, उंची खोली. ए अलीकडून ये. जराशी चूक झाली तर चुकीला माफी नाही येते. उंच उंच डोंगरकड्यावरून सरळ खाली आहे. भीती अशी वाटते की रस्ता एकदम सरळ आहे, परंतु देवाचं चिंतन करत चालायचं आहे. रामकृष्ण हरी मंडळी. चला तर माऊली, हरिओम.
बरोबर आहे इथून. नमो भगवते वासुदेवाय. हरिओम. हो, पाणी येत आहे वरून भामचंद्राच्या कडेवरून. चला माऊली, चला पटकन. सुद्धा खूप सुटलेली आहे. चला. अलीकडून ये. बघा माऊली, हरिओम. सरळ रेषेत आता हे उंच कड्यावरून घेतलेला परत दृश्य. चला तर माऊली, उंच जायचं आहे अजून एवढं. नमो भगवते वासुदेवाय. नमो. चला, थकल्या का? हो, बापरे, चालता येत नाही. आणि जुनं पहिले बघा ते कसं कठीण अशा प्रकारचा डोंगर आहे. काय काय म्हटलं? चला तर माऊली, चला. पाण्याचे झरे येत आहेत आणि हे समोर दिसत आहे मंदिर. नमो भगवते वासुदेवाय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सरळ हे पाषाण बघा कसे आहेत, सरळ आहेत एकदम. त्यावरून तो पाणी पडत आहे. ते भाविक भक्त आलेले आहेत. चला जोराने. रामकृष्ण हरी. या ठिकाणी महाकाय वृक्ष आणि श्री भगवान श्री भामचंद्र भगवान मंदिर या ठिकाणी. चला, या ठिकाणी अशी शुद्ध बारव आहे आरोच्या पाण्यासारखी आणि ती नॅचरल आहे. आणि हे भगवंताचं मंदिर ज्याची आपण वाट बघत आहोत, पूर्ण अशा प्रकारचं दगडामध्ये कोरीव हे मंदिराचं बांधकाम आहे. नमो भगवते वासुदेवाय. हाताने सुद्धा पाणी घेता येते. ओम नमो शिवाय, नमो शिवाय. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. रामकृष्ण हरी महाराजजी. महाराजजीचे पूजन करताना शांत.
नमो भगवते वासुदेवाय. संत तुकाराम महाराजांचा फोटो. चला तर आतमध्ये अशा प्रकारचे सुंदर कोरीव कलाशिल्प. या भामचंद्र भगवान की जय. हेमाडपंथी ही कलाकृती आहे मंदिराची संपूर्ण या ठिकाणी. चला तर मग दर्शन घेऊया. नम शिवाय, नम शिवाय. महिम्न पारन्ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदेव सन्नास्त्वयि गिरः था वाचः सर्वस्वमतिपरिणामावधि पुनः मम त्वेतां वाणीं पुण्येन भवत. तर अशा प्रकारचं सुंदर आपलं दर्शन झालेलं आहे. आम्ही सहपरिवार या ठिकाणी आलेलो आहोत. नमो भगवते वासुदेवाय. अखंड दीप प्रज्वलित या ठिकाणी असतो. नमो भगवते वासुदेवाय, नमो भगवते वासुदेवाय. टाका दक्षिणा तुमच्या हाताने. नमो भगवते वासुदेवाय. दक्षिणा समर्पयामि. चला. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. ओम नमः शिवाय, नमः शिवाय. महाराज, थोडी आख्यायिका सांगा ना भामचंद्र डोंगर सांगू शकता? पण महाराज आता चिंतन करत आहे. चला तर आपण डिस्टर्ब करणं त्यांना योग्य नाही. नमः शिवाय, नमः शिवाय. इथून आतमधून सुद्धा या बारोचं पाणी घेता येतं बरं, आतमधून सुद्धा. चला. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
चला बाबा, पटकन खाण्या भूक लागली.
खळगे भरलेले आहे. कितीही उंच डोंगरकडा आहे आणि अनादिकालामध्ये या ठिकाणी हे मंदिर आणि त्या ठिकाणाहून पाणी टपकत येत आहे. असे राजन खळगे आहे. याच्यामध्ये खडकामध्ये पर्यटक समोर कोणी वरती सरळ चढू शकत नाही. तर या ठिकाणाहून अजून समोर एक मंदिर आहे, त्या ठिकाणाकडे आपण जात आहोत. इथे सोलर प्लेट्स लावलेले आहेत. इथे सुद्धा पाण्याची व्यवस्था आहे. पाणी वरतून येत आहे बघा. याही ठिकाणी विहीर आहे. हे बघा, सुद्धा पाणी, भीती वाटते परंतु हे बघा इकडे उंची. या ठिकाणी सुद्धा काही रूम्स बघा. या ठिकाणी सुद्धा काहीतरी कोणीतरी राहत आहे. संस्थांचे मंडळी वगैरे या ठिकाणी राहत आहे. पुजारी आश्रमस्थ आणि भामचंद्र डोंगरामध्ये काही साधक वृंद या ठिकाणी पूजा करत आहे, साधक निवास.
नमो भगवते वासुदेवाय. भामचंद्र डोंगर अशा प्रकारे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
काय म्हणता बाबा, कधीपासून येता इकडे?
आम्ही बाबा लय वर्ष झाली येऊन राहिलो.
हो का? काही आख्यायिका काय सांगा इथली एखादी, काही काही माहिती सांगा.
हा? माहिती आम्हाला माहित नाही, आजच आलो आम्ही पहिला आधी.
हो का?
हा.
<laughs> चला चला, दर्शनासाठी आज चला तर आपण याची माहिती जाणून घेऊया कोणाकडनं तरी, किंवा मी तुम्हाला स्पेशल एखादा व्हिडिओ बनवेल. चला माऊली. हरे राम हरे राम. या ठिकाणी साधक वृंद मंडळी काही. हरे कृष्ण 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 हरे हरे. साधक मंडळी या ठिकाणी कृष्ण कृष्ण हरे हरे. कशाचं मंदिर आहे वरती? हो का? तुकाराम महाराज आणि विठ्ठल रुक्माई मातेचं हे मंदिर आहे. अतिशय हार्ड रस्ता. चला, एकेरी रस्त्याने जाणं आहे आपल्याला. गडावर गेल्यासारखं हे दृश्य आहे. आरामशीर चप्पल वगैरे खालीच काढा इथे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. चला तर आता इथेच पादत्राणे काढतोय. तो समोरच्या मंदिरावरती आपल्याला जायचं आहे. चला, रुमाल टाकून द्या तुम्ही, दोन्ही हात मोकळे ठेवा तुमचे. अतिशय खडतर रस्ता, सध्याही चालता येत नाही या रस्त्याने. नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. चला तर माऊली. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. अतिशय सर्वांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद आहे. तो अतिशय खडतर रस्ता, सरळ उंच डोंगर. सध्या चालायला त्रास होतोय. आमचे माऊली संत तुकाराम महाराज कसे जात असतील बघा. नमो भगवते वासुदेवाय. भामचंद्राय नमः, भामचंद्राय नमः. चला माऊली, आरामशीर माऊली. चला माऊली, चला माऊली. नमो भगवते वासुदेव भामचंद्राय नमः. विठ्ठल रुक्मिणी पांडुरंगाय नमः. संत तुकाराम महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. नमो भगवते वासुदेवाय. रामकृष्ण हरी मंडळी.
तो रुमाल एक तर गळ्यात घे, नाही तर काही करा माऊली तुम्ही. बापरे, आरामशीर आरामशीर. नमो भगवते वासुदेवाय. बापरे, या आई एवढ्या कठीण परिस्थितीत इथपर्यंत आलेल्या आहे.
कोणत्या?
धन्यवाद तुम्हाला. तुम्हाला <laughs> एवढा कठीण रस्ता, आम्हाला सुद्धा भीती वाटते.
आम्हाला बी.
काठी टेकत टेकत सर्व हे भाविक भक्त या ठिकाणी आले. चांगलं आहे.
आल्यावर याच वाटत.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आरामशीर आरामशीर आहे.
चांगले चांगले याच्यात दिवस राहिले आमच्यासारखे म्हातारे.
नाही नाही, चांगलं आहे. तेच म्हटलं मग चला आता सध्या सगळं पाय वगैरे साबित आहे. जय हरी बाबा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बघा हा डोंगर. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम. वरतून बघा पाण्याचा झरा येतोय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
त्यांचे फोटो काढत बस माझं पाय पाहिला मग नाही.
रामकृष्ण हरी. बघा हे खाली कसं वाटतंय.
बघा.
हे आमचे घरचे मंडळी कसे येत आहे बघा. रामकृष्ण हरी.
असू दे, त्याला काय एवढं.
नाही हो, अहो, डोक्याला गार लागायला.
चला, हां हां. नमो भगवते वासुदेव. पण तरी तुम्ही करत आहात ना परमार्थ. भामचंद्राय नमः, भामचंद्राय. आता बाप, हे आहे विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर. या ठिकाणी साधक मंडळी. नमो भगवते वासुदेवाय. समोर जायला सुद्धा भीती वाटते माऊली. अरे बापरे. नमो भगवते वासुदेवाय. चला.
लोकांना द्यायला हाताचे लोक पगार घ्यावं लागते मग ते पगार जाऊन
रामकृष्ण हरी बाबा.
परवडायला पाहिजे ना काही. 15,000 महिन्यात
हे पांडुरंग विठ्ठल. मनोजवं मारुतो जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं
10 पैसे ठेवले.
या ठिकाणी संत तुकाराम महाराज साधना करायचे.
75,000 हे 15, 90,000 रुपये महिन्याला द्यायला लागतो त्याला. खर्च तुमचा 1 लाख रुपये खर्च महिन्याचा. बरं, तो किराणा भरायचा ते कुठून मला तुम्ही भरणार ना? किराणा तुम्ही भरणार का? तो तुम्ही जाण देणार आहे कोणी? म्हणजे किराणा भरणार, किराणा भरून नफा झाला तर तो तुम्हाला उरल. एवढं जाऊन 1 लाख रुपये जाऊन नफा झाला तर तुम्हाला उरल. मग याच्यातून अंदाज काढा, एवढं वाटलं होईल का महिन्याला?
नवीन नवीन तो भरणारच नाही. त्या अंगावर येईन तुम्ही आणि तुम्ही काय श्रीमंत मोठी पार्टी आहे.
नाही नाही.
मग तुम्ही आपल्या त्या हॉटेलवाले हाताखाली काम केलं तरी बरं परवडून तुम्हाला 20,000 रुपये, 25,000 रुपये, 25,000 रुपये महिन्यात देतील ते परवडून तुम्हाला. वर्षाला किती महिन्यापर्यंत तुम्हाला 20,000 रुपये जर महिन्यात दिले तुम्हाला, 20 जाई 200 आणि 2 40, मग 2,40,000 रुपये पदरात पडतो तुम्हाला. असं जर काम केलं तर हे तुम्हाला परवडणार नाही. जरा हे करा. आणि तुम्हाला ते उभा करायला किती पैसे लागते? हॉटेल आहेच आहे का?
आहे ते आहे.
आहेच आहे का?
हा.
हा. पण ते चालतं नाही जर बघायला पाहिजे ना.
अहो, मग ते
गंगा गेली सिंधुपाशी तरी तो ठाव मेधी दिशी तिने जावे
आता चालू की
नाही, तिथं काही नाही आता.
पावण्या ठाया मज सांग पंढरी राया.
तिथं काही नाही आता.
जग क्षोभले जलचरा माता बाळा निधी थारा तुका म्हणे आलो शरण देवा
बांधकाम त्यांचंच आहे.
त्याच्या बाजूला खानावळ आहे दुसरी, म्हणजे मी आहे
तुवा का धरिले मौन. 15 दिवसा माझी साक्षात्कार झाला विठोबा भेटला निराकार.
नाही, नाही, ते ते लावलं.
भामगिरी पाठीशी वस्ती जाण केली वृत्ती स्थिरावली परब्रह्मी निर्वाण जाणोनी आसन घातले ध्यान आरंभिले देवाजीचे. सर्प विंचू व्याघ्र अंगाशी झोंबले पिडूजी लागले सकळीक दीपकी कर्पूर जैसा तो निराळा तैसा देह झाला गोपाल.
विचार केला तुम्ही?
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती.
हे मग आम्ही तुम्हाला सांगितलं करू, आम्ही मागच्या वेळेस आलो का तेव्हा जागा.